नमस्कार, मी कनिष्का. Star Media Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मकर संक्रांत आहे आणि कन्नी या चित्रपटाचा पोस्टर पण लॉन्च झालेला आहे आणि आपल्यासोबत याच चित्रपटातील कलाकार हृता आहे. हाय, कशी आहेस?
हाय, मस्त.
मकर संक्रांतीच्या तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, तुला पण.
मकर संक्रांत आहे आणि हा पोस्टर आज लॉन्च झालेला आहे, तर काय सांगशील, तुझा हा एक्सपिरियन्स कसं वाटतंय तुला?
खूप छान वाटतंय, कारण एकतर फिल्म शूट होताना एक वेगळी वेगळी एक्साइटमेंट असते, त्याच्यानंतर एक डबिंगची वेगळी एक्साइटमेंट असते आणि सगळं रेडी झालं एक जे पहिलं स्क्रीनिंग असतं त्याची एक, त्यामुळे सगळं जे पहिलं पहिलं असतं, पहिला पोस्टर लॉन्च, त्यामुळे पहिला टीजर, असं खूप एक्साइटमेंट आहे. आणि आम्ही खूप काळ थांबलोय ह्या दिवसासाठी, त्यामुळे फायनली जे एवढे जे प्रश्न येत होते की मॅम तुमचं आता काय येतंय पुढे, काय कसं काय, सो फायनली आज मी सांगू शकते की कन्नी हा सिनेमा येतोय 8 मार्चला, कारण तो 12 सप्टेंबर 2022ला अनाऊन्स झाला होता. सो आता फायनली येतोय आणि 2024ची इतकी छान सुरुवात झाली आहे. I am really happy.
अजिंक्यसोबत तू एक मालिका पण केली होतीस, तर तेव्हा तर तुम्हाला चांगलाच प्रतिसाद मिळाला होता प्रेक्षकांचा. पण आता जेव्हा कळालं की आता तुम्ही दोघं सोबत चित्रपट पण करणार आहात, दोघांना एका म्हणजे चित्रपटात पण सोबत बघणार आहेत, तर तेव्हा काय फीडबॅक मिळाला होता तुला ऑडियन्सचा?
फीडबॅक ॲक्च्युली काय झालं ना, अदरवाईज म्हणजे पहिल्या पोस्टर जी अनाऊन्समेंट झाली त्याच्यानंतर तसं काहीच आउट झालेलं नाही, त्यामुळे सगळंच ते असं गुपित आहे की एक्झॅक्टली काय आहे, कसं आहे. आणि मला असं वाटतं ना की कधी कधी गिव्हिंग अवे टू मच सगळं it spoils the fun. म्हणजे आता तुला पण अशी उत्सुकता आहे ना सगळ्यांना, ते सगळे आम्हाला विचारतायत की काय आहे वेगळं काय आहे. आणि एक मी डेफिनेटली सांगू शकते की इंद्रा दीपू सारखं काहीच नाही आहे. It's going to be completely different. आणि हे क्रेडिट माझ्या म्हणजे आमच्या रायटर डिरेक्टरचं आहे की त्यांना असं वाटलं की आम्ही त्या साच्या बाहेर, कारण बऱ्याचदा असं होतं की त्या त्या कॅरेक्टर्समध्ये बघून ऑडियन्सला खूप सवय लागते की अच्छा हे इंद्रा दीपूच आहेत असं, पण ते ब्रेक करून पण आता कल्याणी निहाल समोर येणार आहेत आणि it's a very nice palette. Shubhankar, Vallari, Rishi, मी, अजिंक्य, त्यामुळे it's going to be fun. कारण सगळे elements, not a love story, out and out love story नाही आहे. It's a friend, basically it's about your aspirations, your dreams आणि त्यासाठी तुम्ही काय काय करता. आणि फक्त तुमचीच मेहनत नाही तर तुमचे आजूबाजूचे लोक ते पण किती किती महत्वाचे असतात. त्यामुळे फीडबॅक तर खरंच खूप चांगला आला होता, because सगळेच आम्हाला असं म्हणत होते की तुमची जोडी छान आहे आणि मग तुम्ही आता परत कधी काम करणार. आणि लकीली आम्हाला लगेचच फिल्ममध्ये काम करता आलं. त्यामुळे I am very sure की निहाल आणि कल्याणी आणि सगळेच आमचे जे बाकीचे कॅरेक्टर्स आहेत ते सगळ्यांनाच आवडतात.
हा चित्रपट लंडनमध्ये शूट झाला होता, तर तू काय सांगशील तो एक्सपिरियन्स?
खूप थंडी होती, खूप थंडी होती. ऑक्टोबरमध्ये शूट झाला आणि म्हणजे मी पूर्ण वेळ फिल्म बघताना नंतर मला असं होतं की कळत नाही ना मला खूप थंडी वाजते असं, कारण एक तर आधी शूट खूप ऑगस्टमध्ये वगैरे होणार होता जेव्हा समर्स असतात, सो ते कपडे त्यानुसार डन झाले होते आणि आम्ही गेलो ऑक्टोबरमध्ये, so the temperature was एकाचे 6-7 डिग्री वगैरे होतं आणि बेसिकली 6-7 डिग्री जरी असलं तरी it's so windy that it feels like 2 and 3. त्यामुळे ते जरा खूप डिफिकल्ट होतं. पण बाकी एक्सपिरियन्स म्हणजे की आमची टीम इतकी भारी होती ना, म्हणजे आहे की मला वाटलंच नाही की म्हणजे लग्नानंतर ॲक्च्युली लगेच मी हा सिनेमा शूट केला की मला वाटलंच नाही. आम्ही दिवाळी पण एकत्र साजरी केली सगळ्यांनी, तर असं वाटलंच नाही की you are away from home. आणि मला असं वाटतं कुठेही बाहेर गेला, आता कसं डेली शो शूट करताना तुम्ही जाता आणि तुम्ही eventually you come back home, so at least you come back home, हे एक जे फिलिंग असतं हे तसं काहीच नव्हतं. बट my को ॲक्टर्स वल्लरी असो, म्हणजे Vallari has made my life so easy, कारण तिने खूप छान काळजी घेतली आम्ही सगळ्यांनीच एकमेकांची. त्यामुळे मला ओव्हरऑल एक्सपिरियन्स खूप छान होता. पण लंडन स्पेसिफिकली मला खूप थंडी, खूप थंडी.
जेव्हा तू या चित्रपटाचा पोस्टर पहिल्यांदा बघितला होतास तेव्हा तुझी फर्स्ट रिॲक्शन काय होती?
मी सांगू का तुला, ॲक्च्युली आज आपला 11 वाजता लॉन्च झालाय, आम्ही 10:55ला पोस्टर बघितलाय. आमच्यासाठी सुद्धा सरप्राईज होतं. ऑब्व्हियसली we shot it तेव्हा साधारण असं असणार आहे माहीत होतं, पण आत्ता एवढा मोठा पोस्टर जेव्हा तुम्ही पाहिला तेव्हा इनफॅक्ट तुम्ही आमच्या आधी पाहिला, कारण तुम्ही ऑलरेडी होता. सो छान वाटतंय, कारण मी कन्नीमध्ये कन्नीचंच काम करतेय, त्यामुळे it feels really nice की अशा फिल्म्स येत आहेत, छान एक्सप्लोअर करायला मिळतंय ॲज अन आर्टिस्ट म्हणून, त्यामुळे खूप छान वाटतंय.
मकर संक्रांत आहे तर मकर संक्रांतीसाठी तू एखादं म्हणजे दोन ओळी गाणं कोणतं बोलशील?
गाणं मी गाऊ शकत नाही, सॉरी, माझा आवाज खूप घाण आहे, त्यामुळे सॉरी, मी काहीच नाही गाऊ शकत. Sorry, I am very bad with all this, sorry. नाही, काहीच नाही. म्हणजे मी बेसिक गाणं गुणगुणू पण शकत नाही, मला ते नाहीच जमत. So I am very conscious, I don't.
Makar Sankrant आहे तर तुझी घरची आठवण काय आणि लहानपणीची एखादी आठवण?
मला तिळाचे लाडू खूप आवडतात. आता पण सकाळपासून माझं तेच चालू आहे, कारण वाण ठेवला आणि मग त्याच्यानंतर आईने दिले होते तिळाचे लाडू. सो तिळगुळ ते मला माझं फेवरेट आहे. आणि मला एक आठवतंय ते म्हणजे ॲब्सोल्युटली नो क्लू कशी साडी नेसायची, काय असतं काही नाही, पण आईचं हळदी कुंकू आहे म्हटल्यावर मी साडी नेसणार, ही जी एक एक्साइटमेंट होती आणि सगळे आपल्या घरी येणार आणि मग त्यांना खूप असं टप्परवेअरचे डबे वगैरे होते, हे खूप टिपिकल एकदम अशा मिडल क्लास गोष्टी आहेत ज्या हळदी कुंकू लावलं मग ते नंतरचं मी देणार, मग हे मी देणार, ते मी खूप केलंय. त्यामुळे मला ती एक मेमरी खूप जास्त आहे की आईचं हळदी कुंकू पण साडी पण मी पण नेसणार असं, त्यामुळे ते मला खूप मजा आहे.
तू कधी लाडू वळले आहेस का? कारण ते मिश्रण गरम असतानाच आपल्याला वळावे लागतात.
हा या ॲक्च्युली मी आणि वल्लरी मगाशी काहीतरी बघत होतो आणि ना ते दोन स्पून्स असतात त्याच्या, तर मी म्हटलं यार हे आधी का नाही कळलं किती गरम लागतं ना, तर असं I won't say की किचनमध्ये फार वगैरे नाही, कारण मला एवढं इतकं I am getting there, जमेल हळूहळू, पण जेवढं आईने सांगितलंय तेवढंच केलंय.
स्पून्स, हा.
स्वतःहून मी एवढी उत्साही नाही.
<laughs> Thanks.
आईने पाठवले आहेत, त्यामुळे आईने ऑलरेडी जावयाची सोय करून ठेवली आहे, त्यामुळे मला काही टेन्शन घ्यायची गरज नाही. आणि आवडतात म्हणजे या तो थोडंसं खातो, अदरवाईज नाही.
Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल आणि तुला ऑल the very best तुमच्या या नवीन चित्रपटासाठी.
Thank you so much. Thank you.
Thank you.